ओम नमस्ते धर्मप्रेमी सज्जन हो, आपण बघत आहोत आर्य समाजाचे संस्थापक श्री स्वामी दयानंद सरस्वती यांनी लिहिलेला अमर ग्रंथ सत्यार्थ प्रकाश. या ग्रंथाची बराबरी करणारा या पृथ्वीतलावरती एकही ग्रंथ नाही. का? कारण हा संपूर्ण वेद आदी शास्त्रांना धरून लिहिलेला आहे. वेदांमधील ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञान, जीवशास्त्र, रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र, त्या यजुर्वेद, धनुर्वेद हे जेवढे काही आहेत सगळ्यांचा निचोड त्यांनी याच्यात दिलेला आहे. ईश्वराची शंभर नावे त्याचे अर्थ व्याख्या सहित सांगितलेले आहेत की ईश्वराला असं का म्हणतात, ईश्वराला ईश्वरच का म्हणतात, ईश्वराला देवच का म्हणतात, किंवा देव भगवान यांच्यामधली फरक काय, हे सर्व काही गोष्टी समजून सांगणारा ग्रंथ आहे. तसेच इतर मतपंथ संप्रदाय जे या पृथ्वीतलावरती आता सध्या विद्यमान आहेत त्या मतपंथ संप्रदायांची मान्यता काय आहे, ते काय मानतात, त्यांची मान्यता वेद विरुद्ध आहे की वेदसंमत आहे, या सर्वांचं विश्लेषण करणारा हा ग्रंथ आणि आपल्या पुढच्या पिढीला कन्व्हर्ट होण्यापासून, मुस्लिम ख्रिश्चन बनण्यापासून वाचवणारा हा एकमेव ग्रंथ या पृथ्वीतलावर आहे. जसं आपण यूट्यूबला सॉरी फेसबुकला जो आपण आज खूप प्रचार बघतो ज्या पुस्तकाचा की हे पुस्तक घ्या, हे वेदानुकूल आहे, याच्यामध्ये गीता वगैरे वगैरे भरपूर ज्ञान आहे, तर हे पुस्तक आमच्याकडे पडलेलं आहे. आता पुढल्या व्हिडिओमध्ये तर तुम्हाला मी पुस्तकही दाखवतो आणि त्याच्यावरती पण आपण व्हिडिओ बनवणार आहोत. ते पुस्तक कशा प्रकारे वेदविरुद्ध आहे, तुम्हाला कशा प्रकारे दिशाभूल करण्यात येत आहे, हे मी तुम्हाला प्रत्यक्ष ग्राउंड वरती तुम्हाला मी दाखवून देईल त्या पुस्तकाचं. ठीक आहे. तर आता हा ग्रंथ ज्याच्या घरात जाईल, हा सत्यार्थ प्रकाश नावाचा ग्रंथ, त्याला या पृथ्वीतलावर असलेल्या हिंदू आपल्या स्वतःच्या धर्माविषयी, म्हणजे आता सध्या आपली जी मान्यता आहे ती आपण कसं आहे वेदांना सोडून आपण वागतोय ना, मग आपल्याला काय पाठीमागे आपल्या अनेक प्रकारचे दुःख लागलेले आहेत, बरोबर ना? का? कारण आपण वेदांना सोडले, वेदांना सोडले आणि जे आपल्या अगोदर जे काही साधू संत होऊन गेले त्यांनी जे जे काही गोष्टी दिल्यात ते मानत चाललोय म्हणे, आणि म्हणजे त्यांनी ते स्वतःचं एक मतांतर तयार केलं. मतं तयार झाल्यानंतर मग ही आपली जनता त्यांच्या मागे पळत राहिली, ते म्हणून तसं करत गेली आणि वेद साईडला करून टाकले. कारण ज्यांना वेद तुमच्यापर्यंत पोहोचव असे वाटत नव्हते त्यांनीच आपली दिशाभूल केलेली आहे. ठीक आहे श्रोतेगणो, तर वेदाबद्दलही आपल्याला सांगणारा हा ग्रंथ आणि इतर मतपंथ संप्रदायामध्ये आपल्याला आणि आपल्या पुढच्या पिढीला कन्व्हर्ट होण्यापासून वाचवणारा, धर्मांतरित होण्यापासून वाचवणारा हा या पृथ्वीतलावरचा एकमेव ग्रंथ आहे श्रोतेगण हो. तर हा ग्रंथ आणि जो फेसबुकला आता ज्याचा जास्त काय ज्याला जास्त भाव दिला जातोय त्या पुस्तकाला, त्याला आणि याला टॅली करून बघा. बघा त्या पुस्तकात काय आहे आणि या पुस्तकात काय आहे. तुम्ही ऑन ग्राउंड याला चेक करू शकता. जवळच्या आर्य समाजाला अवश्य भेट द्या आणि तिथून हा ग्रंथ अवश्य प्राप्त करा. ठीक आहे श्रोतेगण हो. तर आता आपण बघत आहोत मंगलाचरण. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं मंगलाचरण काय आहे. तर मंगलाचरण म्हणजे आपण मागच्या व्हिडिओत काय बघितलं की जसं आपण एखादी आरती वगैरे संपली, कुठली याची अद्य ग्रंथाची समाप्ती झाल्यानंतर आपण मंगलाचरण म्हणतो नाही का, जसं शुभम करोति कल्याणम वगैरे वगैरे, हं, आणि श्री गणेशाय नमः वगैरे वगैरे सुरुवात पण करतो त्या गोष्टींना. तर ती वेद संमत आहे की नाही आपण ते बघतो. ठीक आहे. तर मंगलाचरणचा अर्थ काय सांगितला तो स्वामींनी की जो न्याय पक्षपातरहित सत्य वेदोक्त ईश्वराची आज्ञा आहे. ईश्वराची आज्ञा कशामध्ये आहे? वेदां वेदांमध्ये आहे. ठीक आहे. आणि तिचेच यथावत सदा सर्वदा पालन करणे, सदा सर्वदा आचरण करणे याला मंग मंगलाचरण म्हणतात. कुठल्याही पूजेच्या समाप्तीनंतर जे म्हटलं जातं त्याला मंगलाचरण म्हणत नाही. ठीक आहे श्रोतेगण, आता आपण बघूया भाग दोन, यान्यवद्यानि कर्माणि तानि सेवितव्यानि नो इतराणि. हे तैत्तिरीय उपनिषदमधील वचन आहे. तर हे मंगलाचरण चा हा पार्ट टू आपण बघत आहोत आता. ठीक आहे. हे संतानो, जो अनवद्य अनिंदनीय अर्थात जे धर्मयुक्त कर्म आहेत तेच मनुष्यांना करणे योग्य आहे. आणि धर्मयुक्त कार्य कोण शिकवतं आपल्याला? वेद शिकवतात की धर्मयुक्त कार्य कसं करायचं. ठीक आहे. अधर्मयुक्त कार्य मनुष्यासाठी करणे योग्य अजिबात नाही. आता हे बघा, याच्यामुळे आता आधुनिक जे ग्रंथ आहेत काही शेकडो वर्षां शेकडो वर्ष पूर्वी जे लिहिले गेले त्याच्यामध्ये काय बघितलं मिळतं आपल्याला की श्री गणेशाय नमः, सीतारामाभ्याम नमः, राधाकृष्णाभ्याम नमः, श्री गुरुचरणारविंदा विंदाभ्याम नमः, हनुमते नमः, दुर्गाय नमः, वटुकाय नमः, भैरवाय नमः, शिवाय नमः, सरस्वत्ये नमः, नारायणाय नमः. तर इत्यादी लेख आहेत. जी सुरुवात आहे ती आपल्याला आपल्याला बघायला मिळते, जे आपण आज म्हणतोय, बरोबर आहे की नाही? तर हे सर्व काही जे वरती हे दिले, याला नमः त्याला नमः, तर ह्या गोष्टींना विद बुद्धिमान लोक जे वेदांचे विद्वान आहेत ते यांना काय म्हणतात, ह्या गोष्टी शास्त्रविरुद्ध आहेत. ठीक आहे, म्हणून या गोष्टी अशा म्हणायला नको आहे. श्री गणेशाय कुठल्याही वेदांमध्ये तुम्ही दाखवून द्या, श्री गणेशाय तुम्हाला लिहिलेलं आढळेल आढळतं का दाखवा. ठीक आहे, नाही, सुरुवात ओमपासूनच आहे आणि अथपासूनच आहे. ठीक आहे, तर विद्वान जे बुद्धिमान लोक असतात, जे विद वेदांचे विद्वान असतात, ते काय करतात, त्या गोष्टींना झटकून टाकतात. हे आपल्या गोष्टी नाहीत, ही सुरुवात आपली नाही, वेदांमध्ये आपल्या असं अजिबात नाही. कारण वेद आणि ऋषी यांच्या ग्रंथांमध्ये कुठेही तुम्हाला मंगलाचरण बघायला मिळत नाही. आणि आर्ष ग्रंथांमध्ये, आर्ष अर्थात वेद ग्रंथांमध्ये वेदांना धरून जे असलेले दर्शनशास्त्र आहेत, वेदांग आहेत आणि ब्राह्मण ग्रंथ आहेत, याच्यामध्ये तुम्हाला काय दिसणार आहे? फक्त आणि फक्त ओम आणि अथ या शब्दांपासून तुम्हाला सुरुवात मिळते. ठीक आहे श्रोतेगण हो. तर आता हे बघा सुरुवात कशी आहे, सुरुवात कशी असते वेदांमध्ये. आता हे व्याकरण महाभाष्य आहे. ठीक आहे, याच्यामध्ये काय सांगितलं, सुरुवात कशी झालेली, अथ शब्दानुशासनम अतित्येयम शब्दोधिकारार्थः प्रयुज्यते. आता खाली बघा पूर्वमीमांसाचं हे वचन आहे. अथा तो धर्मजिज्ञासा अतित्यां अतित्यानंतरे विद्याध्ययनानंतरम, हे पूर्वमीमांसाचं आहे. अथा तो धर्मं व्याख्यास्यामः अथेति धर्मकथनानंतर धर्मलक्षणं विशेषेण व्याख्यास्यामः, हे आहे वैशेषिक दर्शनाचं वचन अर्थात श्लोक. अथ योगानुशासनम अतित्ययमी अतित्ययमधिकारार्थः, हे योगशास्त्राचं वचन अर्थात श्लोक. अथ त्रिविध दुःखा अथ त्रिविध दुःखात्यंत निवृत्तिरत्यंत पुरुषार्थः सांसारिक विषय भोगानंतरं त्रिविध दुःखात्यंत निवृत्त्यर्थः प्रयत्नः कर्तव्यः, हे आहे सांख्यशास्त्राचं वचन अर्थात श्लोक. अथा तो ब्रह्मजिज्ञासा हे वेदांत सूत्राचं वचन आहे. ओमित्ते दक्षर मुद्गीत मुपासीत हे छांदोग्य उपनिषद उपनिषदामधील वचन आहे. ओमत ओमित्ते दक्षरमीदं सर्वं तस्योपव्याख्यानम हे आहे मांडुक्य उपनिषदामधील वचन आहे अर्थात श्लोक आहेत. तर असेच इतर जे जे ऋषीमुनी आहेत त्यांच्या ग्रंथांमध्ये तुम्हाला ओम आणि अथ, ओम आणि अथ, ओम आणि अथ याच शब्दांचे तुम्हाला लिखाण दिसेल, सुरुवात झालेली दिसेल. ठीक आहे. अग्नी इट अग्नी ये त्रिशप्तः पर्यंती हे शब्द चारी चारो वेदांच्या जे चार वेद आहेत त्यांच्या आधीमध्ये हे लिहिलेले आहेत. कोणती? अग्नी इट अग्नी त्रिशप्तः पर्यंती, श्री गणेशाय नमः इत्यादी हे शब्द तुम्हाला वेदांमध्ये कुठेही आढळणार नाही. चारही वेदांमध्ये नाही किंवा सहा दर्शनशास्त्रामध्ये आढळणार नाहीत किंवा सहा वेदांगामध्ये आढळणार नाहीत, ब्राह्मण ग्रंथामध्ये तुम्हाला आढळणार नाहीत किंवा कुठल्या उपनिषदामध्ये तुम्हाला आढळणार नाही. ठीक आहे श्रोतेगण हो. त्याचप्रमाणे हे आहेत सगळे पौराणिक. काय लिहिलं आहे पौराणिक लोकांनी? काय काय केलं? हरिओम चालू केलं, बरोबर ना? श्री गणेशाय नामा चालू केलं, सीतारामाभ्याम चालू केलं, राधाकृष्णाभ्याम चालू केलं. हे कोणा केलं? पौराणिक लोकांनी. वेदांमध्ये असं अजिबात नाही. ठीक आहे श्रोतेगण हो. आणि हे पौराणिक आणि काय तांत्रिक लोकांच्याद्वारे चालवले गेलेले हे मिथ्या कल्पना आहेत. ठीक आहे. तर वेदादी शास्त्रांमध्ये हरी हा शब्द सुरुवातीला कधीही वापरला जात नाही. त्यामुळे ओम आणि अथ हेच शब्द ग्रंथाच्या आधीमध्ये लिहायला हवेत. जे पण सुरुवात करणार आहात, जे पण तुम्ही ईश्वराची स्तुती, एखादी स्तुती वचन लिहिताय, नवीन निर्माण करताय, नवीन लिहिताय, तर त्याच्यामध्ये ओम आणि अथ या शब्दांचे व्याकरणपरक अर्थ शब्दांचाच उपयोग करून आपण ते लिहायला हवे श्रोतेगण. ठीक आहे. आता यामध्ये स्वामीजींनी ईश्वराबद्दल ही थोडीशी माहिती दिलेली आहे फक्त, ठीक आहे ना. तर आता याच्या आधी याच्यानंतर आपण जे बघणार आहोत की स्वामी दयानंद सरस्वती यांनी शिक्षाविषयी कसं लिहिलेलं आहे, म्हणजे शिक्षण कसं हवं लहान मुलांपासून, ठीक आहे. तर हे आहे दुसरा पार्ट, दुसरा अध्याय, अथ शिक्षां प्रवक्ष्यामः, हा आपण बघूया पुढील व्हिडिओमध्ये, ठीक आहे श्रोतेगण. तर तुम्हाला आता मंगलाचरण समजलंच असेल, मंगलाचरण कशाला म्हणतात, ठीक आहे, आता ते झालेलंच आहे आपलं. आता भेटूया आपण पुढल्या व्हिडिओमध्ये, शिक्षण कसं असायला हवं, शिक्षण कसं द्यायला हवं, ठीक आहे श्रोतेगण हो. तर हा आहे पहिला अध्याय. इति श्रीमद दयानंद सरस्वती स्वामी कृते सत्यार्थ प्रकाशे सुभा सुभाषा विभूषित ईश्वर नाम विषये प्रथम हा समुल्लास संपूर्ण. हा तर यामध्ये आपण ईश्वराचे शंभर नावे, शंभर व्याख्या, त्याला तसं का म्हणतात ईश्वराला, ते आपण बघितलं. आता आपण भेटूया पुढल्या दुसऱ्या अध्यायामध्ये, शिक्षण कसं असायला हवं, कसे कशा प्रकारे माता पित्याने आचरणे आपल्याला शिक्षण द्यायला हवं, ठीक आहे श्रोतेगण हो. ओम नमस्ते.